नमस्कार मित्रांनो, बातमीपत्र या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. ajitpawar यांच्या राष्ट्रवादीला सर्वात मोठं खिंडार, तर sharadpawar यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राज्याच्या राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येत आहेत. ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सर्वात मोठं खिंडार पडलं आहे, कारण नाशिकमधील तब्बल 100 पदाधिकारी आज sharadpawar यांची भेट घेतली आहेत. baramati येथील गोविंद बागेत ही भेट झाल्याचं कळतंय. या भेटीनंतर शेकडो पदाधिकाऱ्यांनी sharadpawar यांच्या पक्षात प्रवेश केला आहे. ajitpawar यांच्यासह काही आमदारांनी भाजपसोबत हातमिळवणी केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दोन गट पडले. त्यानंतर sharadpawar यांनी नव्या दमाने मैदानात उतरून पक्ष उभारणीला सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र पिंजून काढत sharadpawarंनी तब्बल 8 आमदार निवडून आणले आहेत, 8 खासदार निवडून आणले आहेत. दुसरीकडे ajitpawar यांच्या पक्षाला फक्त एक जागेवरच विजय मिळवला आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता वारं फिरलं असून ajitpawar यांच्यासोबत गेलेले अनेक पदाधिकारी पुन्हा sharadpawar यांच्याकडे परतत आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकापूर्वी महायुतीचं चांगलंच टेन्शन वाढलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज राष्ट्रवादी काँग्रेसचे नाशिकचे तब्बल 100 पदाधिकारी बारामतीत दाखल झाले आहेत. यामध्ये ajitpawar गटाचे प्रदेश उपाध्यक्ष नानासाहेब महाले यांचा देखील समावेश होता. बारामतीच्या गोविंद बागेत शरद पवारांची भेट घेण्यासाठी हे कार्यकर्ते ठाण मांडून होते. दरम्यान या कार्यकर्त्यांचा मान सन्मान राखत sharadpawar यांनी देखील त्यांची भेट घेतली. त्यानंतर या पदाधिकाऱ्यांनी ajitpawar यांची साथ सोडून थेट sharadpawar यांच्या पक्षात प्रवेश केला आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? ajitpawar यांना हा सर्वात मोठा धक्का आहे का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.